Kopargaon तालुक्यातील आदिवासी बहुजन समाजातील युवा नेतृत्व एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्य बहुजन टायगर फोर्स संस्थापक अध्यक्ष मंगेश औताडे यांच्या नेतृत्वाखाली आज शूरवीर धैर्यशाली ताराबाई पवार, त्यांचे पती छबू पवार यांना मंजूर ग्रामपंचायत येथे जाऊन सन्मान चिन्ह, पुरस्कार, शाल, श्रीफळ देऊन साडी आणि आर्थिक सहाय्य देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी एकलव्य आदिवासी परिषद बहुजन टायगर फोर्सचे शेकडो पदाधिकारी उपस्थित होते. तर शेतकरी संघटनेचे शंकर अण्णा पटांगरे, सामाजिक कार्यकर्ते प्रकाश शिंदे, किसन सोनवणे, बहुजन टायगर फोर्सचे सागर गांगुर्डे, अरुण मोकळ, कैलास पवार, मानव अधिकारचे मोतीराम निकम, सुनील मोकळ, कैलास कदम, अविनाश कांबळे, नवनाथ वाघ, राजू वाघ, पलू मोकळ, गोपीनाथ वाघ, अरुण खुरसने, नाथा पवार, दगडू जाधव, खंडू बर्डे, बंडू जाधव, नाना वाघ, अनिल वाघ तसेच मंजूर गावाचे तलाठी, ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी मंगेश औताडे म्हणाले की ताराबाई पवार आणि त्यांचे पती छबू पवार आणि त्यांची मुलगी यांनी तीन युवक गोदावरी पात्रात वाहून जात असताना ते धाडस दाखवलं. तसेच ताराबाई हिनं स्वतःच्या अंगावरील साडी काढून त्या साडीच्या सहाय्यानं गोदावरी पात्रात उडी टाकून टांगतोडे नामक दोन युवकांना जीवनदान दिलं. हा क्षण जीवनामध्ये अविस्मरणीय क्षण असून याची दखल प्रशासनानं तात्काळ घेण्याकरिता आम्ही सोशल मीडिया प्रशासन दरबारी संघटनेच्या मार्फत आवाज उचलला होता. तसेच मीडियानं तात्काळ आवाज उचलल्यानंतर या कर्तृत्ववान महिलेला तालुक्यातील प्रतिनिधी, आजी माजी आमदार यांनी भेट देऊन कौतुक सन्मानित केलं आणि अतिशय प्रेरणादायक बाब आहे. प्रशासकीय यंत्रणेनं वरिष्ठ पातळीवर पाठपुरवठा करून यांना आर्थिक सहाय्यक तसेच शौर्य पुरस्कारानं सन्मानित करावं. तर मोतीराम निकम म्हणाले की आज ताराबाई यांचं कौशल्य पाहून मंगेश औताडे यांनी सदर घटनेचा आवाज सोशल मीडियाच्या माध्यमातून उचलून ताराबाई या महिलेला कौशल्याचं फळ द्यावं यासाठी मागणी केली होती. अशा सामाजिक कार्यकर्त्यांसोबत आम्ही तटस्थ उभे आहोत याचा आम्हाला अभिमान आहे. तसेच शंकरांना फटांगरे, मंजूर गावाचे सरपंच, तलाठी, सदस्य, ग्रामस्थ यांनी मंजूर गावाचं भूषण ताराबाई छबू पवार तसेच त्यांचे पती, मुलगी कविता लहू गांगुर्डे यांना न्याय देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असल्याचं सांगितलं. Bureau report, J D Maharashtra news, Kopargaon.